हॅलो,
हॅलो, कोण बोलतोय?
रमेश नागर. कोण बोलता?
आत्ता आमलेला फोन कोणी केला त्याच्या?
मी केलता मी.
मग काय झालं त्याचं नेमकं?
त्याने काय लेटर केलं टाईप वगैरे, मी म्हणलं शहानिशा करून हे करायचं ना.
हा, पण ते लेटर कुणी दिलंय? ते माझा भाऊ बोलतोय, ते लेटर कुणी दिलंय? आमचं फेक अकाउंट बनवलंय आणि ते पाठवलंय. आम्ही ते
कसं प्रकरण ऐकून घ्या ना, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
थांब थांब थांब.
ए शिवी देऊ नको रे, तुला अजून सांगतो मी, ऐकून घे.
ऐक, थांब थांब दोन मिनिटं ऐक ना, थांब ना. बोला बोला बोला, तुमचं काय काय झालं?
मी काय म्हणतो, शहानिशा करून आपलं हे करायचं ना.
अहो ऐका ना, मी काय बोललो, मी काय बोलतो ते, मी काय बोलतो.
बरं बरं ठीक आहे. थांबा, त्या व्यक्तीने मला सांगायचं, आंबोरेने ते आंबले ना.
अहो ऐका ना, मी तुम्हाला रिस्पेक्टेड बोलतोय मी.
हा,
ते लेटर
मी बी तुम्हाला काय वाईट नाही बोलत, ऐकून घ्या. कसं असतं माहितीये का?
ऐका ना, ऐका ना, माझं ऐकून घ्या अगोदर तुम्ही.
हा,
बरं, सोशल मीडियामध्ये मार्केटमध्ये फेक अकाउंट किती बनते तर?
बनतात फेक अकाउंट, ऐकून घ्या. तुम्हाला ते पाठवू का?
बरोबर आहे का?
तुम्हाला तुम्ही ह्याच्या
ऐका ना, बरोबर आहे का? बरोबर आहे का नाही? फेक अकाउंट बनतात का नाही?
आता काल बी काय प्रकरण झालं, काल ऐकून घ्या.
हा
ह्याचं प्रकरण तेलगावचं, तेलगाव माजलगाव तुम्हाला माहित असेल.
हा हा, माहिती आहे ना सगळं.
तिथलं बी एका व्यक्तीचं ते मला म्हणलं, त्याने रिक्वेस्ट केली, ऐकून घ्या. मी त्या दिवशी चांगलं बोललो बरं का.
हम्म
त्याने काय केलं, त्याचं बी अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी, त्याच्यावरनं त्यांनी शिव्या दिल्या.
हम्म
बरं ते शिव्या द्यायना का, त्याचा विषय नाही बरं का.
हम्म
पण तिथून मागं बी 4 वेळेस त्याचंच अकाउंट हॅक केलं, तसं कसं होऊ शकतं?
हम्म.
पुन्हा सायबरला मी काल सायबरला आहे, त्या जिल्हा आहे गेलतो मी तिथे.
आपण आमच्या ऐका ना, ऐका ना, अगोदर त्याच्यामुळे फोन करून विचारायचं असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिले का?
हा,
अहो तुम्ही विचार करा, तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून विकून काही पण करू शकतो, व्हायरल करू शकतो का नाही?
अहो सरपंचाचं लेटर आहे ते सर,
अहो हो, मग तुमच्या नावाने मी त्याच्यावर शिक्का सही आहे का काही बघा ना एकदा तुम्ही.
शिक्का नाही त्याच्यावर, सही नाही केलेली.
हा, मग तुम्ही हे शहाणा सर करायचे असते सर. काय असतं, समोरून फोनवरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे, किती मोठा आहे किंवा
इकडं पहा, इकडं पहा, इकडं पहा, इकडं पहा, मी सांगतो तुम्हाला.
हा
प्रतिष्ठित आहे ते, त्याचा विषय नाही तो. मग त्यांचं सांगायचं काय होतं ना, बाबा आमचं अकाउंट हॅक केलं, आमच्या अकाउंटने दुसरं एक असं फेक हे करतंय म्हणून.
हा, मग कधी पण आहे ना सोशल मीडिया, ऐका ना, कधी पण सोशल मीडिया हँडल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे.
ऐकून घ्या, सांगतो.
आता कालच्याला संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा, ते धनंजय मुंडे नाही म्हणले की बाबा याचं आपल्या बीडचा ऐका ना, माझा ऐका ना, बीडचा बिहार झालं म्हणजे काय, तुम्ही काय बीड जिल्ह्यातच फक्त खून होतात का?
हो बरोबर आहे.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी कानानी ऐकलं नाही तोपर्यंत तोपर्यंत हे स्टेटमेंट बोललेलं, तोपर्यंत संदीप क्षीरसागरला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले, तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत कमेंट करणार नाही.
स्टेटमेंट. हा.
बरोबर आहे का?
बरोबर.
हा मग तसंच असतं ना. मग तुम्ही अगोदर शहानिशा करायची असती बाबा, या सरपंचांनी खरंच लिहिलं असेल का नसेल लिहिलं. अहो सकाळी उलट पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं आम्ही की ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीचं व्हायरल झालंय सगळं पत्र, हे आमचं पत्र नाहीये.
हा बरोबर.
अहो उलट जाऊन सांगितलं आम्ही पोलीस स्टेशनला.
चालतंय, चला जाऊ द्या. तुम्ही काय नाही केलेलं ते
अहो आम्ही अहो आम्हाला
ऐकून घ्या. हो ऐकून घ्या, ते तसं नका सांगू, ऐकून घ्या ना, मी तसं नाही म्हणत.
हा
त्यांना मला थोडं राग शांत करा. आता मी बोललो ते भावनेच्या भरे तुम्हाला बोलून गेलो असेल, ऐकून घ्या.
हा.
पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला का कोणता केला तिथे?
नाही नाही, आम्ही आता आमच्याच गावात पोलीस स्टेशन ऍक्च्युली आम्ही गुन्हा नाही दाखल केला, आम्ही जाऊन सांगितलं बा फक्त.
मला माहिती नाही. नगरच्या बाउंड्रीवरती ना आपलं अंभोरा पोलीस स्टेशन,
काय म्हणले?
नगरच्या बाउंड्रीवरती ना आपलं गाव अंभोरा.
हो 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 हो.
हा हा.
आता आम्हाला जर आता आम्ही ऍक्च्युली जरांगे पाटलाचं खूप मोठं काम केलेलं आहे.
नाही असू द्या, मी काय तसं नाही, पाटलाचं काय आपलं काय त्यांचा काय विषय नाहीये, बरोबर आहे. हो का, जे माणूस समाजासाठी झटतो त्या माणसाला आपण हे योगदान देणं काळाची गरज आहे.
नाही नाही नाही, ऐका ऐका ना. आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे, आपल्या मतदारसंघात सगळ्या बंजारा मराठी वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदारसंघात काय व्हायला लागले.
मतदारसंघात नाही, मराठवाड्यात चालू झालंय सध्या, बीड जिल्ह्यात तर जास्त आहे सध्या, म्हणजे एक सांगायचं म्हणजे.
हा मग त्यामुळं आमच्या नावाने असे पत्र बित्र भरपूर व्हायरल होते नाही का.
बरोबर.
मग त्याच्यामुळं हा
तुम्हाला खोटं वाटेल, ऐकून घ्या. बीडला ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलाची सभा होती, रॅली होती त्यांची, बरोबर, त्यावेळेस मी स्वतः 27,000 रुपयाचं मी पाणी वाटलं इथं.
हा हा.
तुम्हाला एक सांगतो, आपण ते जातीभेद करत नाहीये.
अहो अहो, त्याचा विषयच नाही हा.
आणि म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय रंग देण्याचा उपयोग नसतो ह्याच्यामध्ये, बरोबर?
आणि असा विषयच नाही आम्हाला काहीच मतलब. हे बघा, आम्ही समाजासाठी एकदम आमचे 100% बांधलेत आम्ही.
बरोबर
आमच्या समाजासाठी 100% आम्ही बांधले. तर आता मला काय म्हणायचं, तिथे एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची जरूरत नाही पत्र द्यायची तिथं. आमच्या हे बघा, एवढे मंत्री बिंत्री संत्री येऊन गेले तिथं, त्यांच्या ज्याने गुन्हा दाखल होऊ शकतो त्यांच्या जे बघते ते. आमच्या सरपंच लेटरने काही इफेक्ट होणार आहे का?
बरोबर. नाही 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 नाही, ते काय झालं तुमचं व्हायरल झालंय पहा ते.
बरं. अहो सर, अहो पण आमची सही नाही काय नाही. अहो सेम तसंच आमच्या लेटर पॅडवर पत्र बनवून व्हायरल केलं ते. सेम तसंच आमचं ते लेटर पॅड आहे का ते, सेम तसंच बनवून व्हायरल केलंय ते.
हा हा, मग तुम्ही बी पाहिलं असेल ते, त्याचा काय विषय नाहीये.
अहो मी काय म्हणतो तुम्हाला बघितलं त्याच्यामुळे शिकले एवढं क्लिअरिफिकेशन दिलं ना तुम्हाला मी.
बरोबर बरोबर.
आणि जर आम्हाला जर करायचं असतं तर मला काय म्हणायची, आम्हाला जर तुम्हाला केलं असतं तुम्हाला डायरेक्ट म्हणलं असतं आम्ही केलं व्हायरल म्हणून ते पत्र.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. सही शिक्का वगैरे असतो त्याचा, बरोबर तुम्ही म्हणलं.
हा आणि सही शिक्का सगळ्यात महत्वाचं, सही शिक्का जर असायचं मग थोडस जबाबदार होतो आम्ही पण. अहो असं तर कुणी पण काही करेल आणि कुणी मग
तुम्हाला खोटं वाटेल, ऐका, तुम्हाला खोटं वाटेल, तुम्हाला वाटलंच तर मी एक पोस्ट टाकतो बरं का, तेलगावची कालची बरं का, मी त्याला बोललेलं टाकतो तुम्हाला मी.
हा हा.
त्या माणसाने रिक्वेस्ट केली मला बरं का, सर म्हणला हे लोक माझं हॅक करून अकाउंट.
हा मग काय असतं माहिती का, आता आता तुम्हाला जर फोन करून अचानक जर माणसाने आरे तुरेची भाषा केली, उद्धटपणे बोललं तर माणसाला इगो ऑटोमॅटिक माणसाचा.
चला जाऊ द्या, चला जाऊ द्या, आता काय माफ करा म्हणा सरला, त्या सरपंचाला. ते आमच्याकडनं अगोदर ते भावनेचे बरेच आम्ही बोलून गेलो, त्याचा विषय वेगळा तो बरं का. पण तसं वाटणार ना कुणाला बी. आता तुम्ही माझ्या जागेवर तुम्ही जरी असते,
100% वाटणार. मी काय म्हणतो समजून घ्या. मी पण जसं कसं आता प्रत्येकाचा स्वभाव माझ्यासारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो, डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी.
बरोबर आहे, म्हणजे कुणाला बी वाटणार किंवा माझ्या जागेवर जरी तुम्ही असते तर तुम्हाला बी असंच वाटलं असतं, थोडक्यात सांगायचं म्हणजे.
मग त्यामुळे ठीक आहे ना, मी म्हणतो जरांगे पाटलावर कुणी बोलून दाखवा, मी सांगतो काय त्याला.
बरोबर आहे ना,
बोलून दाखवा कुणी पण, मग बघू ना आपण काय आहे ते. पण तुमचं बरोबर आहे, ज्याची त्याची भावना असती, त्याची त्याची प्रतिष्ठा असते त्याच्या लेवलला.
बरोबर.
पण तुम्ही फक्त काय रिॲक्ट डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं असं.
चला जाऊ द्या, काय अडचण नाही. तुम्ही काय करता?
व्यवसाय सर आमचा सगळा व्यवसाय करतो.
कोणता?
मग रिसॉर्ट आहे, कृषी मॉल आहे आमचं, स्टीलचा व्यवसाय सर आमचा. तुमचं काय काम?
बर, मी शेळी पालनाचं कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा उद्योग केंद्रामार्फत बीडमधून.
बरं. न बीड मधले जरांगे पाटलाचे जेवढे कार्यकर्ते आहेत ना, सगळ्यांना विचारा सागर आमले कोण आहे, सगळे सांगतील तुम्हाला.
चालतंय चालतंय, 100% भेट घेऊ. माझी तिकडे विजिट वगैरे असते नगरला वगैरे, तिकडे आल्यानंतर 100% भेट घेऊ, काय अडचण नाही.
या जरूर या. गंगाधर काळकोटे.
बरं झालं, कसं असतं माहिती का, कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का.
ओके, स्वप्नील करतात.
तुम्ही बोलले नसते, ऐकून घ्या, आणि मी तर त्यांना बोलून गेलतो, त्याचा विषय नाहीये.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण जर ते आपलं जर हे नसतं झाली, शहानिशा नसती झाली, तर माणसाच्या मनात काय झालं असतं बघा. आंबोऱ्याचा सरपंच आहे,
बरोबर आहे.
ते म्हणजे ते वाढत चाललं असतं ना मोकारमध्ये.
अहो आम्हालाच जातीवाद नकोय, हा आम्हालाच प्रकरण नकोय बिलकुल सुद्धा.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालतंय, काही नाही, द्या त्यांच्याकडे असतील तर द्या.
व्यावसायिक लोक आहेत. चल जाऊ ते गाडीतून उतरलाय आता खाली तो नेमका तो.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, काही अडचण नाही म्हणा.
त्याला फोन करला होता काय.
काय अडचण चालतंय, बीडला आला तर कॉल करा मला कधी आले तर.
चला चला. Yes yes.
ठीक आहे, चालतंय.